वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भव्य पुतळ्यासहित ग्रामगीतेचा सारांश असलेला भव्य पार्क करण्यात यावा अशी मागणी अमरावती नागरिक हक्क समितीने केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे जागतिक कीर्तीचे संत होऊन गेले, तसेच ते स्वातंत्र्य सेनानी देखील होते. जिल्ह्याचे गौरवशाली वैभव असलेले वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे पुतळ्यासहित ग्रामगीतेचा सारांश असलेला भव्य पार्क त्वरित करण्यात यावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना सोमवारी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली. राष्ट्रसंत यांच्या भव्य स्मारकासाठी वीस ते पंचवीस एकर जमीन उपलब्ध करून देऊन अमरावतीला आपले कार्यकाळात भव्य बगीचासहित पार्क उपलब्ध करून द्यावा अशी विनंती अमरावती नागरिक हक्क समितीने केली आहे.
जो आयोजक नागरिक हक्क समिती अमरावती. आम्ही आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या भव्य पुतळ्यासहित ग्रामगीतेचा सारांश असलेला भव्य पा पार्क व्हावा यासाठी आम्ही आज निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. कारण राष्ट्रसंतांचे कार्य अत्यंत महत्त्वाचे असून त्यांच्या ग्रामगीतेचा प्रसार सर्वत्र व्हावा या दृष्टीने हे चालू आहे. जसं पवनारला गीताई आश गीताई पार्क आहे, तसं अमरावतीमध्ये जर झाला ग्रामगीतेचा प्रचार सर्व अमरावती जिल्हाच नव्हे तर सर्व भारतभर होऊ शकेल. इथे हनुमान व्यायामशाळा एक जागतिक कीर्तीचे व्यायामशाळा असून इथे सर्व धर्माचे आणि सर्व प्रांताचे लोक येतात. ते या पार्कमध्ये जाऊन आपला हा प्रचार होऊ शकेल. तसंच येणारे विद्यार्थी पण या याच्यातून काही बोध घेऊ शकतील. आणि इथेच मुक्ताई आणि भातकुली हे जैन धर्माचे तीर्थक्षेत्र आहे. तसेच मानभाव धर्माचं रिद्धपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि वारकरी पंथाचं कौंडण्यपूर हे क्षेत्र जवळ आहे. तसंच अंबादेवी इथे दोन वेळ नवरात्र भरते आणि एकसारखी आजूबाजूच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून लोक येत असतात. तर त्यामुळे जर पार्क झाला तर ह्या ग्रामगीतेचा संदेश सर्वत्र राष्ट्रभर जाऊन त्याच्यापासून आपल्याला निश्चित फायदा होईल. आणि काही आपण ज्या आता ज्या बेकार ज्या गोष्टी चालू आहेत राजकारणात म्हणा की समाजकारणात, त्या बंद होण्यासाठी ग्रामगीतेचा सहज आणि प्रभावी उपाय म्हणून उपयोग होऊ शकेल.
Vidarbha news bureau, Amravati.